नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
Ajanta Buddha Vihar Dhad YouTube channel.
सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. मी डॉक्टर प्रवीण शंकर बोर्डे, धम्मसेवक. आपण पाहत आहात अजिंठा बुद्ध विहार धाड यूट्यूब चॅनल. आजचा विषय आहे कल्याण मित्र. तथागत भगवान गौतम बुद्धांनी दिलेला धम्म आणि संघ. ज्या समाजात आपण वावरत आहोत त्या समाजाचं आपल्याला काहीतरी घेणं देणं आहे. या गोष्टी लक्षात ठेवून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला समाजाप्रती जे काही कार्य सांगितलेले आहे त्याचं आपण सर्वांनी पालन करायचं आहे. तद्वतच समाजकार्य करत असताना आपल्यासोबत समाज आहे. समाजातील काही आपल्या हितचिंतक ज्याला म्हणू आपण, जे आपल्यापेक्षा वयाने मोठे आहेत, जे आपल्यापेक्षा अनुभवी लोक आहेत आणि जे खरंच आपल्याला घेऊन सोबत चालत आहात, अशा सर्वांप्रती आपण चांगल्या भावना ठेवायच्या आहेत. आणि कल्याण मित्र याला म्हटलं जातं की तो व्यक्ती किंवा ते व्यक्तिमत्व आपल्या सुखादुःखामध्ये आपल्या हितासाठी सर्वतोपरी कार्य करतो, असे कल्याण मित्र. मग तो समाजाचे घटकामध्ये आपण वावरताना आपल्याला येणाऱ्या अडचणी असोत, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीमध्ये आपण काम करणाऱ्या मध्ये आपण ज्यावेळेस संघटनेचं काम करतो किंवा चळवळीचं काम करतो तर त्यावेळेस येणाऱ्या अडचणी, या अडचणीवर मात करताना आपल्याला जे आपल्या वरिष्ठ जे वरिष्ठ असतात ते आपल्याला जे काही चांगल्या कामासाठी मार्गदर्शन करतात, धम्माच्या कामासाठी मार्गदर्शन करतात, तेच खरं कल्याण मित्र. नाहीतर आता एरवी आपण बघतो की थोडं सोबत राहायचं आणि पुढं जाऊन परत त्या कामाबद्दल नाव ठेवायचं, असे बरेचशा समाजामध्ये घडत आहेत. तर आपल्या प्रत्येक कामामध्ये, चांगल्या कामामध्ये, वाईट कामामध्ये जर वाईट प्रसंग आला तर त्या प्रसंगाला निभून आपल्याला साथ देणारे म्हणजेच कल्याण मित्र. मग ते स्त्री असू शकतात, पुरुष असू शकतात, इव्हनली प्राणी मात्र सुद्धा असू शकतात. ज्यामध्ये अनेक असे प्राणी आहेत की जे मानवाच्या कल्याणासाठी मानवावर प्रेम करतात. उदाहरणार्थ जर पकडलं तर सर्वात ह्या जगामध्ये निष्ठावंत प्राणी जो आहे तर तो आहे कुत्रा. त्यानंतर गाय, बैल, म्हैस, मांजर, पशु पक्षी यामध्ये सरपटणारे जे प्राणी आहेत ते पण आहेत. तुम्ही जर तुमच्या मंगल कामना त्यांच्यासाठी केल्या किंवा मंगलमैत्री केली तर बघा ते तुमचे कल्याण मित्रच बनतील आणि तुम्ही त्यांचे कल्याण मित्र बनचाल. म्हणजे काय असतं की आपण जर कुत्र्याचं जर उदाहरण धरलं तर कुत्र्याला आपण सायंकाळी सकाळी फक्त काय करतो, एखादी पोळी वगैरे टाकतो, परंतु त्याने निसर्गाने असे त्यामध्ये घटक दिलेले आहे त्याच्या बुद्धीला की तो दिवसभर त्या घराची चाकरी कराल. चार पायाच्या प्राण्यांमध्ये जर पकडला आपण तर मी अगोदरच्या भागामध्ये सांगितलेल्या एपिसोडमध्ये की शेती, आपण कृषीप्रधान देशामध्ये राहतो, म्हणजेच त्या काळामध्ये बैलावर जी शेती होत होती तर बैल आज बरेचसे तंत्रज्ञान निघलेले आहे शेतीच्या संदर्भामध्ये, तर बैलांचा जे काम आहे ते कमी होत चाललेलं आहे. परंतु काही काही असे कल्याण मित्र आहे की ते शेतकरी आहेत की ते शे बैलांप्रती खूप उदारता दाखवून, प्रेम भावना दाखवून ते त्यांना पाळतात. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून गाई म्हशीचं पालनपोषण होतं, परंतु त्या पण आपल्याला कल्याण मित्रासारख्याच आपल्याला जवळ धरतात. आपण त्यांचं गंज उत्पन्नासाठी, पैशासाठी जर त्यांचा वापर करतो, परंतु त्यांच्यामध्ये असलेली मंगलमैत्री म्हणा किंवा त्यांच्या मनामध्ये असलेले प्रेम हे सर्वांप्रती असतं. मग ते त्याचं वासरू असो किंवा दूध काढणारा तिचा मालक असो, त्यांच्या सर्वांच्या प्रती त्या गायींचं म्हशीचं खूप असं मैत्रीपूर्ण भावना असते. असे बरेचसे असे प्राणी आहेत की ज्याची जर आपण गिनती केली तर ती कमी पडेल, जे आपल्या मानव कल्याणासाठी, मानवासाठी खूप असे उदारता दाखवतात. बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये काम करताना तुम्हाला बरेचसे असे अनुभव येत असेल. वृक्ष पण कल्याण मित्र असू आहेत. वृक्षांप्रती आपण मंगलमैत्री ठेवायची आहे, वृक्षांवरती प्रेम करायचं आहे, कारण आपल्याला देणारं फळ, आपल्याला देणारं स्वच्छ हवा हे निसर्गाप्रतीच आपल्याला मिळते, या झाडांप्रतीच मिळते, म्हणून ते सुद्धा आपले कल्याण मित्रच आहे. आपले आईवडील सुद्धा आपले कल्याण मित्र आहे, आपले बंधू भगिनी ह्या सुद्धा आपल्या कल्याण मित्रच म्हटल्या आहेत. आपली पत्नी, आपले मुलं, आपले धम्मबंधू भगिनी, आपले नातेगोते सोयरामधले सर्वच्या सर्व कल्याण मित्र आहेत, त्यांच्याबद्दल सर्वांनी मंगलमैत्री ठेवायची आहे आणि त्यांच्याबद्दल आपण आदर मान सन्मानपूर्वक समाजामध्ये वागणूक करायची आहे की आपल्याला चर्चा करून धम्माचं आणखी कोणतं कार्य केलं जाईल, बाबासाहेबांच्या चळवळीचं आणखी कोणची उभारणी केल्या जाईल आणि आपला समाज हा प्रगत कसा होईल, धम्माकडे कसं वळेल, यासाठी आपण सर्वांनी कल्याण मित्र जोडत जायचे आहे. कल्याण मित्रांचा फायदा असा होतो की जर तुम्ही जर एखाद्या गावामध्ये जर तुम्हाला एखादा धम्माचा किंवा बाबासाहेबांचा जर कार्यक्रम आयोजित करायचा असला तर ते कल्याण मित्र त्या गावामध्ये जाऊन आपला समाज एकवटतील आणि समाजामध्ये आपल्या बाबासाहेबांची आणि धम्माची चळवळ ही ज्वलंत करण्यासाठी ते कार्य करतील. म्हणून असे प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक खेड्यांमध्ये, प्रत्येक नगरामध्ये आपण कल्याण मित्र तयार करा, त्यांच्याप्रती मंगलमैत्री ठेवा, त्यांच्या पूर्वबद्दल आदरभाव सन्मान ठेवा की ज्यामुळं येणारा पुढील काळ हा सर्वतोपरी आपल्या धम्माचं आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीचं काम ते पेटवत ठेवल. महामानवांचे विचार आणि महानायकांचे विचार हे तळागाळापर्यंत पेटवण्याचं, चेतवण्याचं काम चालू ठेवतील. म्हणून अशा कल्याण मित्रांसाठी आजचा दिवस मी हे संबोधित करत आहोत आणि अशा या कल्याण मित्रांसाठी मी मंगलमैत्री घेत आहोत. मंगल तेरा मंगल तेरा मंगल होवे रे, तेरा मंगल मेरा मंगल सबका मंगल होवे रे, जग के सारे प्राण जीवों का सबका मंगल होवे रे, सबका मंगल होवे रे, सबका मंगल होवे रे. साधु साधु साधु. नमो बुद्धाय. जय भीम.
Ajanta Buddha Vihar Dhag YouTube channel.
बुद्धं शरणं गच्छामि.